शासनाच्या प्रत्येक योजनेत दिव्यांगांना प्रथम स्थान: श्रद्धा वळवडे. कुरुंदवाड येथे 221 दिव्यांग लाभार्थ्यांना अनुदान वितरण. दिव्यांग व्यक्ती प्रत्येक क्षेत्रात आत्मविश्वासाने पुढे येत असून त्यांचे काम प्रशंसनीय आहे. दिव्यांगांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठीच दिव्यांग कल्याण मंत्रालयाची स्थापना झाली. या मंत्रालयाच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेत 5% दिव्यांग निधीची तरतूद करण्यात आली आहे. शासनाच्या प्रत्येक योजनेत दिव्यांगांना प्रथम स्थान दिले जाणार असल्याने दिव्यांगांना जगण्याचा अधिकार, आधार व बळ मिळणार असल्याचे प्रतिपादन कार्यालय निरीक्षक श्रद्धा वळवडे यांनी केलं.
कुरुंदवाड येथील पालिकेच्या तबक उद्यान हॉल येथे जागतिक दिव्यांग दिनानिमित्त 5% निधीच्या 221 लाभार्थ्यांना अनुदान वितरण प्रसंगी आयोजित कार्यक्रमात श्रद्धा वळवडे बोलत होत्या. कर निरीक्षक स्नेहल सोनाळकर, बांधकाम अभियंता ऋतुजा चौगुले, लेखापाल सविता खोत, अतिश काटकर, शिवमला भोसले, माजी नगराध्यक्ष दयानंद मालवेकर, प्रहार संघटनेचे सुधाकर तावधारे आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना कार्यालय निरीक्षक वळवडे म्हणाल्या, दिव्यांग बंधूंना 5% निधीच न ठेवता पंतप्रधान आवास घरकुल योजना, दिव्यांग व्यावसायिक योजनांसह आदी पालिकेच्या योजनेत प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. लाभार्थ्यांनी या योजनेचाही लाभ घ्यावा असं सांगितलं. यावेळी माजी नगराध्यक्ष मालवेकर, आयुब पट्टेकरी, प्रसाद माने, अनवर बारगीर, बांधकाम अभियंता ऋतुजा चौगुले आदींनी मनोगते व्यक्त केली. यावेळी लाभार्थ्यांना अधिकाऱ्यांच्या हस्ते लाभाचा धनादेश वाटप करण्यात आला. यावेळी संजय पाटील, तानाजी शिकलगार, दत्ता कडोलीकर, बाबासाहेब गावडे, नंदकुमार लोखंडे, सादिक बारगीर, श्रावण मोरजकर यांच्यासह दिव्यांग महिला भगिनी उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.